नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. चला आता आपण गप्पा मारणार आहोत जेवत जेवत. तर जेवणासाठी आज तुम्हाला माहिती आहे मी मेसचाच डबा आणते. गेले 5 वर्ष मी घरात करत नाही. त्याच्या आधी माझ्याकडे मावशी होत्या. त्या मावशी जेव्हा त्यांच्या मुलाकडे राहायला गेल्या त्याच्यानंतर मी हा मेसचा डबा सुरू केलेला आहे. खूप ठिकाणी गावामध्ये हल्ली मेसचे डबे मिळतात. शोधा म्हणजे सापडेल तुमच्या आसपास. तुम्ही अगदी शेजारी पाजारी सांगितलं की मला असं हवंय तर नवनवीनसुद्धा कोणीतरी उभं राहतं, मी देते करून, मी देते करून म्हणून. त्यामुळं कुठं मिळतो, कितीला मिळतो याच्यापेक्षा सुद्धा आजकाल हे सगळं मिळतं. आणि परवा मी एका कार्यक्रमाला गेले होते, सगळेजण साधारणतः 70च्या पुढचे. पूर्वीचं लाईफ कसं होतं माहिती आहे का, की मेडिकल एड एवढ्या नव्हत्या, म्हणजे लोक पोल्युशन नव्हतं, प्रदूषण नव्हतं, तरीसुद्धा मेडिकल एड म्हणजे औषधोपचार प्रगत नव्हते, एवढे अवेलेबल नव्हते. त्यामुळे फार कमी वयामध्ये मृत्यू यायचे. आता तुम्ही जर का बघितलं पूर्वीचे आपले ऐतिहासिक पुरुष किंवा इतिहासातल्या लढ्या ज्यांनी ज्यांनी लढल्या ते वृद्ध नव्हते, म्हातारे नव्हते. खूप तरुणपणामध्ये आपले संत वगैरे खूप तरुणपणामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे आणि तरुणपणात ते गेलेले. म्हणजे जीवन खूप कमी होतं, आता जीवन खूप वाढलेलं आहे. आता 80-85च्या नॉर्मल असतात हो सगळेजण. परवा एकांच्या घरी बघितलं, काका ते 86 वर्षाचे. मागच्या वर्षीपर्यंत ते अत्यंत चांगले बोलत होते, गप्पा मारत होते. परवा मात्र त्यांच्या आजींनी सांगितलं की त्यांना केअर सेंटरमध्ये ठेवले, कारण मलाही हल्ली होत नाही, माझंही वय 80ला आहे आणि त्यांना हल्ली बाथरूमला वगैरे धरून न्यावं लागतं आणि ते माझ्याच्यानं होत नाही. आमची दोन्हीही मुलं मेट्रो सिटीमध्ये राहतात, त्यामुळे त्यांना केअर सेंटरला ठेवलेलं आहे. आजींनी सांगितलं. आजींना हे सांगताना जरासं वाईट वाटलं सुरुवातीला, नंतर त्यांनी सांगितलं की कसा त्रास होतो, आठवणी येतात, परंतु त्यांचं करणं मलाही जमत नाही. आणि त्या घरात आम्ही ज्या कार्यक्रमाला गेलो होतो सगळ्यांची वय अशीच. एकूण लक्षात आलं की आजकाल आयुष्यमान वाढलेलं आहे. त्या व्यक्तीला जर का <clears throat> जी वृद्ध व्यक्ती आहे तिला पेन्शन येत असेल तर ठीक आहे, पण जर का पेन्शन नसेल तर खरोखर वृद्धपणी हाल होतात, हाल. कारण की त्यांच्यासाठी एकतर कोणीतरी हेल्प ठेवावी लागते, त्याच्यासाठी पैसे मोजावे लागतात, केअरटेकर ठेवावं लागतं, त्याच्यासाठी पैसे मोजावे लागतात, किंवा केअर सेंटरला ठेवावं लागतं. वरचेवर त्यांना लागणाऱ्या हॉस्पिटलला नेणं आणणं हे शक्य होत नाही, त्यामुळे केअर सेंटरला ठेवावं लागतं. आजकालचं जीवनच असं झालेलं आहे की <clears throat> लहान मुलं पाळणाघरात आणि वृद्ध व्यक्ती वृद्धाश्रमात. हे आता जीवन बदललेलं आहे, लाईफस्टाईलच बदलली. आपण असं नाही म्हणू शकत की हे होऊ नये, करू नये, मुलं बघत नाहीत. मुलांना तुम्ही पंख दिलेत उडायला, मग ते काय कापण्यासाठी दिलेत का पंख? तुम्ही जर का मुलांच्याकडनं अपेक्षा केल्यात तर तुम्ही त्यांचे पंख कापताय असाच त्याचा अर्थ होतो ना. मुलं प्रत्यक्ष नाही येऊ शकणार. पण तुम्हाला सांगते, आजकाल हे सगळीकडे दिसणार आहे, जीवनशैली बदललेली आहे. तक्रार करू नका त्याबाबत, मुलांनाही दोष देऊ नका आणि स्वतःही दुःखी होऊ नका, अजिबात होऊ नका. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, म्हाताऱ्या माणसांचं कोणीही कसंही करायचं. आता कसं शक्य आहे सांगा? पूर्वी घरातल्या बायका घरात असत, आता त्या बाहेर शिकल्या, बाहेर गेल्या, नोकऱ्या करायला लागल्या, त्यामुळं नाही हो शक्य. स्त्रियांना सुद्धा सगळं करणं शक्य नाही, त्यांना लहान मूल स्वतःचं सांभाळता येत नाही, त्यामुळे म्हातारी माणसंसुद्धा त्यांना नाही हो सांभाळता येत. आणि म्हणावी तशी पुरुषाची मदत होत नाही. आणि सगळीकडे करिअर, स्पर्धा, पैशाची धडपड, यासाठी त्यांना ह्या सगळ्या गोष्टी नाही करतात. दोष देऊन काय फायदा आहे ना?
त्यामुळे परवाच कोणतरी म्हणलं, पाळणाघरं वाढली म्हणजे वृद्धाश्रम वाढणारच. म्हणजे असं नाही आहे की मुलांच्या मधला स्नेह, आपुलकी, प्रेम, आदर, सन्मान सगळं कमी झालं असं नाही आहे. नात्यातली ओढ कमी झाली असं नाही आहे, पण स्पर्धा वाढलेली आहे. त्यामुळे नात्यांना वेळ द्यायला वेळ नाही आहे, त्यांनाच त्यांना क्षणभर उसंत नाही आहे. आज साधी एक गाडी घेतली तरी तिचे हप्ते भरावे लागतात, घर घेतलं की हप्ते भरावे लागतात, फ्रीज घेतला की हप्ते भरावे लागतात, TV घेतला की हप्ते भरावे लागतात. होय काय? मग हे हप्ते भरण्यासाठी पैसे मिळवावे लागतात आणि हे पैसे मिळवण्यासाठी धडपड करावी लागते. त्या ठिकाणी जरा जरी काही चूक झाली तरी चुकीला माफी नाही. त्यामुळे ह्या धडपडीसाठी पाळणाघरं पाहिजेत मुलांना ठेवायला, तर स्त्रिया आमच्या नोकरी करायला बाहेर जाणार. आणि त्या नोकरी करायला बाहेर गेल्या की घरातल्या वृद्ध व्यक्तींना नाही न्याय देता येत नाही असं आपण म्हणूया. वेळ देता येत नाही, नाही न्याय देता येत नाही. परवा त्या कार्यक्रमाला गेल्यावर अगदी मला हे सगळं जाणवलं. कुठंतरी अंतर्मनात विचार सुरू झाले की घरोघरी हेच होणार आहे आता. आणि मी सहज <coughs> माझ्या आजूबाजूला बघितलं, लोणच्याचा खाट आला, थांबा जरा. आता ढीगभर तुमच्या सूचना, आधी जेवा तरी, मग खा तरी, मग येऊ तरी, मग तेव तरी. चला लिहा तुम्हाला काय लिहायचं ते. <laughs> ऐकून घ्यायलाच पाहिजे, तुमचं टसका लागलाय म्हणजे बोलून घ्यायलाच पाहिजे ना तुमच्याकडनं, बोला. तर तुम्हाला ते सांगते की खरंच आज सगळीकडे आता हेच व्हायला लागलेलं आहे. मनात असं वाटलं की आपल्यालाही असंच होणार का, तर हो, असंच होणार. मुलांच्याकडनं आपण अपेक्षा कशा करू शकतो? तुम्हीच शिकवलाय, तुम्हीच जावा म्हणलाय, बाहेर जावा, बाहेर जावा, बाहेर जावा, नोकऱ्या करा, नोकऱ्या करा. हा नोकरीला गेला, तो नोकरीला गेला, हा परदेशात गेला, तो परदेशात गेला, जावा जावा, तुम्ही का <laughs> तुम्हीच हाकललाय ना त्यांना. मग तुम्हाला घरात मुलं राहिली, गावात राहिली तरी प्रॉब्लेम. मग तुम्हाला असं त्यांना टोचून टोचून तुम्ही त्यांना नको कराल. हा गेला, तो गेला, तुला नाही का जाता येत?
आणि गेले की म्हणणार आमचं कोण करणार म्हातारपणी, आमचं कोण करणार. अहो दोन्ही सगळंच कसं व्हायचं हो? हां, तुम्हाला काय होतंय, सून आली की मुलं आपली राहत नाहीत, मग ठेवा तुमच्याजवळ मुलं, नका लग्न करून देऊ मुलांचं. कोण सांगितलंय? हे पण जमत नाही तुम्हाला. मुलाचं लग्नही केलं पाहिजे. अहो त्याचा त्याला संसार सुरू झाला का नाही दही, मग संसार सुरू झाल्यावर तेही तुम्हाला पटत नाही. मुलगा सुनेचा झालेला तुम्हाला चालत नाही, त्या दोघांनी आनंदाने संसार केलेला तुम्हाला पटत नाही. हां, तिथं खुसफुस करता, तिथं मध्ये मध्ये जाता, त्याच्यात सगळ्यात जाता की नाही. मग काय पाहिजे काय तुम्हाला? प्रॉब्लेम तुमचाच आहे बरं का. तुमच्या आधीच्या पिढीचा हा प्रॉब्लेम नव्हता, तुमचा प्रॉब्लेम आहे. कारण की तुमच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, तुम्ही मिळवून ठेवलेल्या आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की आमच्या मुलांनी आमचं केलं पाहिजे म्हातारपणी. तसलं करू नका, तुम्हाला आधी सांगते, कोणी येणार नाही तुमचं करायला. तुमची सोय तुम्ही बघून ठेवा. आणि एक लक्षात ठेवा, धम्मदिशी झालात पटकन, कशाला पुढची सोय बघायला लागते, कशाला पुढचा विचार करता ना, एवढा विचार करू नका. रोजचं जीवन मस्त जगा असं मी तुम्हाला म्हणत असते. पुढचं पुढे. मला अजूनही त्या <clears throat> 85 वर्षाच्या आजोबांचं आठवते. मागच्या वेळेला मला म्हणले होते, त्या कार्यक्रमात मला भेटले होते ते, तर मला म्हणले होते मी कोल पेंटिंग करतो, म्हणजे चारकोल पेंटिंग, कोळशाने पेंटिंग काढतो. मोठी मोठी पेंटिंग्स त्यांनी केलेली आहेत. म्हणून मला म्हणले या तुम्ही, मी तुम्हाला दाखवणार आहे सगळी पेंटिंग केलेली त्यांची बायको. आणि म्हणले मी तुमचं पण पेंटिंग करतो. मग मी म्हटलं तुम्हाला मी माझा फोटो पाठवते, कारण की तेवढा वेळ बसणं शक्य नाही ना. त्यांची बायको म्हटली अहो दिवसाला 8-8, 10-10 तास करावं लागतंय ते. ते मस्त म्हणतील खरं, आता पहिल्यासारखं त्यांना खाली बसणं होत नाही, करणं होत नाही, बरोबरच आहे. पण त्यांची किती इच्छा होती बघा, अजूनही मी करावं का, तर आयुष्मान वाढलेलं आहे हो. आता त्या काकांना आजोबांना केअर सेंटरमध्ये ठेवले. व्हायचंच या सगळ्या गोष्टी आपण मनाच्या ॲक्सेप्ट करून जायला पाहिजे. सगळ्यांच्याचकडे पुढचं करायला मुलं असणार नाहीत, मुलांना झेपत पण नाही हो, कसं शक्य आहे? मुलांनी करताना बघितलेलं नाही आधी. आधीच्या पिढीचं म्हणजे घरामध्ये आजी आजोबांचं करताना बघितलं असेल तर ते कसं करायचं हे तर माहिती, कसं करायचंच माहीत नाही आहे, त्यामुळं टेन्शन येतो आणि आपण मुलांना टेन्शन देतो. हे असलं सगळं आपला स्वभाव झालेला आहे.
त्यामुळे जग बदललेलं आहे, आयुष्मान वाढलेलं आहे. आपण सगळेजण 70, 80, 85 गाठणार आहोत. म्हातारपणाचे सगळे प्रकार आपण भोगणार आहोत. आपली स्किन खराब होणार आहे. सगळ्यात पहिला बायकांना तो फार प्रॉब्लेम आहे हो. स्किनवर सुरकुत्या आल्या की बायकांना चालत नाहीत. सगळ्या त्या सेलिब्रिटी आणि यांचं बघताय ना तुम्ही, यांच्या चेहऱ्यावरती हे बघा, 40पर्यंत तुम्ही आपोआप सुंदर दिसता आणि 40शीनंतर तुम्हाला थोडी म्हणजे नाही ना सुरकुत्या दिसणार, चेहरा असा ओघळणार, सगळ्या हातावर सुरकुत्या होणार, चेहऱ्यावरचं तेज कमी होणार, सगळं होणार, ग्रे हेअर्स येणार. काय काय तुम्ही लपवणार. मनाची ताकद जी असते, will power, ती पण थोडी कमी होते. हां, स्वभाव बदलतो, सगळं सगळं. असं काय उदास वगैरे राहायला लागतो असं नाही, पण पूर्वी आपण जसं असं हे असतो ना चेअरफुल, तसे आपण राहत नाही. थोडा विचार करतो, सगळ्या गोष्टी आपण करतो पण विचार करतो, नाही मला त्या ठिकाणी मी जाणार आहे तर त्या ठिकाणी कमवणार आहे का, त्या ठिकाणी झोपायला कॉट आहे का, मला चढ उतार करावी लागेल का प्रवासामध्ये वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतो. पूर्वी कसं हू म्हणून उठायचं आणि जायचं, आता होत नाही. ट्रेकिंगला वगैरे जाणं होत नाही आता. नाही होत तर गप घरात बसायचं, उगाच त्रास करून घ्यायचा नाही आणि त्रास द्यायचा नाही. पण नाही, आमच्या बायकांची मजा माहिती आहे मला, 40शीनंतर त्यांना उत्साह येतो, उत्साह येतो नाही म्हणता येणार त्यांना, त्यांना ऊत येतो, ऊत. त्यांना असं वाटतं मी सुंदर दिसलं पाहिजे. अगं कशाला सुंदर दिसायला पाहिजे, सुंदर आहेसच तू, संसार छान ओढलायस म्हणजे तू सुंदरच आहेस ना. ते नाही, शरीराचं सौंदर्य दिसायला पाहिजे. मग शरीर आणि चेहरा सुंदर दिसण्यासाठी 40शीनंतर बायका, ठीक आहे बाबा तुम्ही पार्लरला वगैरे जातात, करा ना, आवश्यक आहे, मस्त दिसता तुम्ही, छान आहे. रोज तुम्ही किलो किलो मेकअप थापून घेता, त्याच्यावर तुमचं भागत नाही. आता अलीकडच्या बायका बघता का, या सेलिब्रिटी समजतात सगळ्याजणी स्वतःला. पूर्वी हे फक्त ॲक्टर्स, नटनट्या असं वागायचे. आता प्रत्येक व्यक्ती स्वतःला नटनट्या समजायला लागली आहे, ॲक्ट्रेस समजायला लागली आहे. आणि सोशल मीडियावर सुंदर दिसण्यासाठी ते तंग तंग कपडे काय घालतील, आपण कुठल्या पोस्टवर आहे, काय आहे, काय आपलं स्वतःचं काय प्रेस्टीज आहे किंवा आपण काय सन्माननीय व्यक्ती आहोत वगैरे काही काही विचार करत नाहीत 40शीनंतर बायका. फक्त मला सुंदर दिसायचंय, मला हॉट दिसायचंय, मला सेक्सी दिसायचंय, हेच हल्ली बायकांच्या डोक्यात आहे.
कसं शक्य आहे? मग ते मिळतात ना कॉर्सेट कपडे, सगळं उन्मादक दिसण्यासाठी, तसे उन्मादक कपडे. हे बघा, तुम्ही हळदी कुंकवाला आलेला असाल तर मस्तपैकी छान नटून यायला पाहिजे, त्याच्यात उन्मादक कपडे घालून आले तर चांगलं दिसेल काय? परवा एक जण एका ओपनिंगला आली होती एका कार्यक्रमाच्या, तिथं उन्मादक कपडे घालून आली होती. अरे तुम्ही स्विमिंगला जाणार आहे तिथं टू पीस घाला ना. तुम्ही जर का टू पीस घालून रस्त्यावर नाही हिंडलात तर चांगलं दिसेल का? जिमचे कपडे तुम्ही रस्त्यावर हिंडलेले, कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही जिमचे कपडे चांगले दिसतील का? साडी नेसा, साडी नेसा. साड्यात एवढे हर तऱ्हेचे प्रकार आहेत. ती विद्या बालन बघा, रेखा बघा, हां, एवढे सुंदर सुंदर साड्या नेसतात. मला बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हर तऱ्हेच्या साड्या आम्ही नेसतो. मग ही साडी सकाळी नेसलेली आहे, पटकन आम्हाला कुठेही जायचं असलं आम्ही जाणार, मस्त दिसतं. अहो तुम्हाला समजा आता परवा एक सफाई अभियान होतं, चांगल्या साड्यांमध्ये आम्हाला यायला सांगितलं होतं. एक छोटासा कार्यक्रम होता, सगळ्यांनी छान कार्यक्रमाला नटून या म्हणून सांगितलं बरं काय. सगळ्या जणी गेलो नटून, जसं काय लग्नाला गेलो. आणि तिथं त्यांनी सांगितलं साफसफाई करायची आहे गल्लीत. केलं की सगळ्यांनी मस्त नटून थटून भरपूर फोटो काढले आणि साफसफाई केली. शालू बिलू नेसून आल्या त्या बायका, एन्जॉय केलं. कधी नेसणार नाही तर तुम्ही शालू. प्रत्येक क्षण इव्हेंट बनला पाहिजे. तुम्ही उठसूट ते जिमचे टाईट कडक कडक कपडे पोत्यात ठासून भरल्यासारखं, कापसाचं पोतो तसं भरल्यासारखं तुम्ही जर गेला ते छान दिसत नाही. पण तेच जर का तुम्ही <clears throat> आम्ही वॉकिंगला सुद्धा असं जातो, व्यायामाला असं जातो, काय काय प्रॉब्लेम नाही हो. पण तुम्ही स्विमिंग सूटमध्ये आणि जिमच्या कपड्यात हर तऱ्हेच्या कार्यक्रमाला गेला तर काय लाजच ती, लाज म्हणजे लाजच. कोणी लिहू नका मी कुणाबद्दल लिहितेय, अजिबात खाली काही लिहायचं नाही, कुणाचं नाव लिहायचं नाही. हल्ली सगळ्याच बायका असं करायला लागले, सगळ्या बायकांना म्हणून मी म्हटलं ऊत आलाय ऊत चाळीशीनंतर. एक तर ते असे चेहरे सगळे कचकड्याच्या भावलीसारखं करून घ्यायचं, हे असं वर वर जातंय, हे वर, हे असं, सगळ्या एक टाक सेम दिसायला लागले, सगळ्या एक टाक राखी सावंत, सगळ्या जणी तशाच दिसतात, काय फरक नाही. लोणचं जाईल कुठंतरी, अन्ननलिकेच्या ऐवजी श्वास नलिकेत, गप्प बसा जरा. तर हे आमच्या या बायका, बदललेली लाईफस्टाईल, जसं आमचं आयुष्मान वाढलं तसं मेंदूची वाढ व्हायला पाहिजे, ती वाढ होईना. बालबुद्धी, आम्हाला तरुण दिसायचंय.
तरुणांसारखं. हे पुरुष बघा, यांचं पुरुषांचं काही नाही, एक चड्डी एक बनियन, त्या बनियनचा कधीतरी टी शर्ट होतो, चड्डीची कधीतरी बरमुडा होते, काम खलास. काय काय त्यांच्याकडे काय प्रकार नाही बघा. पण त्यांचे कपडे कमी होत नाहीत, एवढीशे एवढीशे कपड्यात ते हिंडत नाहीत. पण आमच्या बायका, कुठलाही पुरुष मी जिमच्या कपड्यांमध्ये, त्यांचे जिमचे कपडे पण असे असतात, तंग नसतात. आमच्या बायका जिमला जातात ते मिळून तंग कपडे घालण्यासाठी, आणि ते घेतलेले तंग कपडे खूप महागडे असतात, मग ते <laughs> कुठे पण वापरायचे, कुठल्याही कार्यक्रमाला वापरायचे. जावा उद्या लग्नांना पण घालून जावा, नाहीतरी काय तुम्हाला तुमची फिगरच दाखवायची ना, लग्नाला, हळदी कुंकवाला, सोशल कार्यक्रमाला तेवढंच वापरा. अरे काय भिकारडे तुम्हाला लागलेच, काय म्हणतात त्याला, डोहाळे. एवढ्या घरात सुंदर सुंदर साड्या दागिने पडल्यात. अरे साफसफाईला ते त्या दिवशीच्या अभियान आमचं मज्जा, फोटो काढायला पण मज्जा वाटली माहिती आहे का? का तर ती साफसफाई करताना सगळ्या एकदम चमकत होत्या, भारी एकदम फर्स्ट क्लास दागिने बिगिने घालून, गजरा वगैरे घालून, मेकअप मारून सगळ्या जणी आल्या होत्या, सुंदर एकदम फर्स्ट क्लास आले होते, मज्जा आली. साफसफाई करण्यासाठी आम्हाला सांगितलंच होतं सगळ्यांनी बेस्ट यायचं. एक छोटासा ग्रुप होता, त्यांनी तो असा इव्हेंट घेतला होता, मस्त मजा आली हो, खूप मजा आली. कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही फर्स्ट, अहो नऊवारीमध्ये सुद्धा एक जण आली होती, नऊवारी नेसून सुंदर नथ बीथ घालून, इतकी मज्जा आली. त्याचे मी फोटो किंवा इव्हेंट हे काढला नाही व्हिडिओ, कारण व्हिडिओ काढणं शक्य नव्हतं, हात घाण होते. म्हटलं जाऊ दे, नंतर तुम्हाला सांगावं या गोष्टी. आणि काय होतं माहिती का, सगळ्यांना फोटो काढण्यात इंटरेस्ट, फोटोचा इंटरेस्ट नसतो सोशल मीडियाचा, त्यामुळे नाही काढलं. मग मी माझे पण काढले ना, चांगलं वाटत नाही ना मध्ये, म्हणजे ते त्यावेळी आमचं इतकं मानसिकता एकदम हे झाली, आम्हाला याच्यासाठी बोलवलंय. आणि मग आम्ही ते सगळे आमच्या पर्स फोन सगळे एका ठिकाणी ठेवले आणि तो कार्यक्रम घेतला आणि इतका सुंदर झाला ना, we enjoyed it, आम्ही खरा एन्जॉय केला. नाहीतर ते फोटोतच सगळं लक्ष गेलं असतं, पण आम्ही खरा एन्जॉय केला, मनाला मस्त वाटलं. थोडक्यात सांगायचं म्हणजे कार्यक्रम कुठला पण असू दे, फक्त दुःखाच्या कार्यक्रमांना असे साधे कपडे नेसून जावा. पण कार्यक्रम जर का दुःखाचा नसेल, सोशल असेल, सामाजिक असेल, तरीसुद्धा तुम्ही मस्त जावा हो. परवा एका शाळेमध्ये मी गेले होते बरं का, असंच छोट्या मुलींना काहीतरी मला आपलं उपदेशपर गप्पा मारायचे होते त्यांच्याशी, 8वी 9वी 10वीच्या. मस्त माझ्याकडचा एक शालू नेसून गेले होते. मी त्याच्यामध्ये फोटोही काढले नाहीत, कारण मला मुलींशी गप्पा मारणं जास्त महत्त्वाचं होतं आणि त्याचा मी व्हिडिओ तर नाही केला, कारण की हे बघा असल्या गोष्टींचा मी व्हिडिओ करत नाही. आपण प्रत्येक गोष्ट काय करतो ह्याचं सगळंच दाखवायचं नसतंय. <laughs> तर गंमत सांगायची म्हणजे छान वाटलं, भारदस्त वाटलं, सुंदर मस्त साडी बिडी नेसून. आणि गंमत म्हणजे कसं, सणावाराचे दिवस असल्यामुळे सगळे टीचर वगैरे सुद्धा मस्त होते त्या दिवशी, त्यांनाही छान वाटलं. मी उगाचच काहीतरी आपलं सुताड नेसून गेले असते तर ते छान वाटलं नसतं. मजा आली, खूप मजा आली. म्हणजे साडी हा पेहराव जो आहे तो सगळ्या ठिकाणी भारदस्त सुंदर दिसतो आणि खुलतो, सूट होतो. दुःखाच्या कार्यक्रमापासून सुखाच्या कार्यक्रमापर्यंत, जन्मापासून मृत्यूपर्यंत चांगले कपडे घालणं हे फार आवश्यक आहे हो. आणि खुलतं. तुम्हाला स्वतःला नाही छान वाटत? अरे काय, कुठल्या कार्यक्रमाला काय घालायचं याचा पण लोकांना सेन्स नसतो. आणि अलीकडे सगळीकडे आहे, सगळीकडे चाललंय. अहो मोठ्या मोठ्या पोस्टवरच्या लेडीजची डोकी बिघडली आहेत पोस्टवरच्या. त्यांना काय वाटतं की आपण सोशल मीडियावर घाणेरडेच कपडे घालायचे किंवा ते घाणेरडे कपड्याचं प्रमोशन करण्यासाठी त्यांना ते पैसे दिलेले असतात ना प्रमोशनचे, त्यासाठी कुठल्याही याला काही कार्यक्रम काही घालता, टाचन ठाचन ठाच. अहो माहिती आहे हे तुमची खरी फिगर नव्हे, हे कॉर्सेट घातलेला आहे ड्रेस, माहिती आहे सगळीकडनं सगळं पॅकिंग असतं, पॅकिंग, पॅडिंग नाही म्हणत, पॅकिंग असतं सगळं, पॅकिंग मटेरियल भरलेलं असतं सगळं त्याच्यात, खरं नसतं त्याच्यात. काय काय करायचं, बायकांना डोके बिघडले तो आमच्या बायकाच्या चाळीशीनंतर काय सांगावं. मला सुंदर दिसायचंय हे एकच डोक्यात, का तर काम झालं कमी, पैसा झाला जास्त, प्रसिद्धी झाली मोठी, दिखाव्याला महत्व आलं आणि त्या दिखाव्यापोटी, नाटकी वागण्यापोटी हे सगळं करणं चालू आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला चांगलं म्हणतात का हो? आपल्याला कोणीतरी लाईक्स मारावेत कशासाठी? छान म्हणावायला. बरं, तुम्ही मला जेव्हा छान म्हणता तेव्हा मला मस्त वाटतं का नाही?
हां, म्हणून मी जास्त जास्त करते. पण नाही, हल्ली लोक जर का तुम्ही आता एकीचं मी बघितलं, तिने एक ब्लाऊज घाणेरडा घातला होता आणि मागची पाठच फक्त टाकली होती, त्याच्यावर लोकांनी तिला एवढं नावं ठेवली, ट्रोल केलं, तर तिनं मुद्दाम मुद्दाम आणि आणि जास्त फोटो तसे टाकायला सुरुवात केली. बघा मी काय पण करीन, तुम्ही मला कोण विचारणार. म्हणजे थोडक्यात आम्ही अंग प्रदर्शन करून आम्ही काय पण करू, आम्ही भरपूर पैसे मिळवतो ना, आमच्याकडे पैसे भरपूर आहेत, आम्ही काय पण करू, असं आजकाल ट्रेंड झालेला आहे. म्हणजे पैसेवाल्या लोकांनी हे काढून नाचलं तरी चालतंय अशी अवस्था आहे. आणि हे कोण करत होतं पूर्वी? फक्त ॲक्ट्रेसेस, नटनट्या. पण सगळ्यांना आपलं स्वतःचं आयुष्य सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकला की तो नटीच झालो असं वाटतं सगळ्यांना. नटीनं मारली मिठी, ते गाणं आहे की कुठलं तर <laughs> तसं सगळ्यांना इच्छा झालेली आहे. काय करायचं? त्यामुळे सगळं खोटं, दिखावा आणि नावं ठेवलेली सुद्धा यांना कळत नाही. कळतात की न कळायला काय झालं, सगळं कळतंय. पण आम्ही पाहिजे ते करणार, आमच्याजवळ पैसा आहे आणि आम्ही करतो आणि आम्ही सुंदर आहे ना, त्यांना असं वाटतं आम्ही सुंदर झालेलो आहोत. आता चाळीशीनंतर आम्हाला सुंदर दिसायचा एक सोस किंवा हे झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही आधी सुंदर नव्हतात असा त्याचा अर्थ झाला आणि म्हणून तुम्ही स्वतःला सुंदर करता. कचकड्याची भावलीचा चेहरा आणि कापसाचं पोतं असं स्वतःला करता. ह्या सगळ्या वेगवेगळ्या थेरपीनी औषधं घेऊन रंग एक स्वतःचे बदलता, गोरा गोरा करून घेता. त्याच्यातलं एक तीग जण मेली सुद्धा ते गोरं गोरं करण्याच्या नादात. तर ते हे सगळं करता कशासाठी? फक्त सुंदर दिसायला. आणि सुंदर कशासाठी दिसायचं? लोकांच्यासाठी, स्वतःसाठी नाही. स्वतःसाठी दिसलं असतं, स्वतः एकदा तरी विचार केला असता तर हे असं केलं नसतं. बरोबर आहे ना? विचार करा ग बायकांनो, गरज नाहीये, तुम्ही सुंदरच आहात. देवानं तुम्हाला स्त्री बनवलंय तेव्हा सुंदरच आहे तुम्ही. काय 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 करत असता आयुष्यामध्ये तुम्ही. संसार करता, मुलं सांभाळता, मुलांना जन्म देता, आजी बनता, मुलगी बनता, निरनिराळी नाती सांभाळता. तुम्ही सुंदरच आहात म्हणून हे सर्व करू शकता. सुंदर नसलेली व्यक्ती ही मनाने जी सुंदर नसते ना, तिचं शारीरिक सौंदर्य घेऊन काय करायचं? पण हल्ली सगळ्यांना शारीरिक सौंदर्याच्या मोहापायी सगळ्यांनी आपलं आयुष्य बिघडवून घेतलेलं आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? आपल्या ह्या बायकी गप्पा असतात. आयुष्मान वाढल्यामुळे हे सगळं झालेलं आहे बरं का. आयुष्य जेव्हा थोडं असतं ना तेव्हा माणसाला कसं वाटतं, थोड्या आयुष्यात भरपूर सारखं करून करून मरूया, मरावे परी कीर्ती रूपी उरावे वगैरे वगैरे आपल्याला वाटत असतो आणि त्यासाठी खूप काही चांगलं करून मरूया असं वाटत. पण आता नाही, कीर्ती रूपेच उरायचंय हो यांना. पण निगेटिव्ह कीर्ती असली तरी यांना चालणार आहे आजकाल.
काय होते, मला असं वाटते काही वेळेला असं बुद्धी काम करत नाही, मेंदू भरकटतो ना, तो हा असा यश पैसा मेंदू भरकटवतो, बुद्धी काम करून देत नाही. एक असते लक्ष्मी आणि एक असते अलक्ष्मी. लक्ष्मीच्या पाठोपाठ अलक्ष्मी येतेच. तर अलीकडं हे कलियुग आहे ना शेवटी. लक्ष्मी म्हणजे सात्विकता, संपन्नता, भरभराट सगळ्याच दृष्टीने. पण ही अलक्ष्मी असते ती कशी करते, सगळं निगेटिव्ह गोष्टी घेऊन येते, अहंकार घेऊन येते, मद घेऊन येते, मत्सर घेऊन येते, आणि तेच सगळं वाढत चाललेलं आहे आता. हे दिसतंच आहे आपल्याला, म्हणजे डोळ्यालाही दिसते. मी आपली तुमच्याशी गप्पा मारत असते. आपला एक छान ग्रुप झालेला आहे, मस्त झालेला आहे, बौद्धिक ग्रुप आपला <clears throat> खूप छान आहे. तुम्ही पण लिहित जा, छान छान लिहित जा, मस्त लिहित जा. आज तर काय मला तुम्ही जेवताना जे म्हटले, तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे, ठसका लागलेला आहे, अगदी भरपूर व्हिडिओ येणार, हे काय कमेंट्स येणार आहेत कर, पण बाकीचं सुद्धा जे मी बोललेली आहे तेही महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकडे लक्ष द्या. सारखं आपलं उठसूट तुम्ही जेवू नका, तुम्ही जेवू नका, तुम्ही येऊ नका, एवढंच एक लिहिण्यापेक्षा बाकीचा जो विषय आहे व्हिडिओचा तो जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यावरती कमेंट टाका, ते जास्त आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण की आपला हा व्हिडिओ तरी कमीत कमी बुद्धिजीवी लोकांनी बघावा असं मला वाटतं, स्त्रियांनी बघावा. आज मी तुमच्याशी 4 शब्द बोलले, तुम्ही सगळ्यांच्या समोर 10 शब्द बोला. तुमचे 8 शब्द घालून, त्याच्यात 4 शब्द घालून 10 शब्द बोला आणि काहीतरी चांगला विचार पसरवूया आपण. मी काय एकटी नाही आहे इथे, माझ्याबरोबर तुम्ही सगळ्याजणी आहात. मी जर एकटी अशी धाडस करू शकते तर तुम्ही सगळ्याजणी पण नक्की धाडस करू शकता. आपल्या आसपासच्या अनेक जणींना उगाचच चांगले चांगले सल्ले द्यायला काय हरकत आहे हो, उपदेशाचे डोस द्यायला. आपलं वय आहे आता हे अनुभवानी संपन्न झालेलं, बरोबर आहे ना?